आज बनवते ईडलिंबूचं लोणचं. तर इथं मी ईडलिंबू घेतले पाच सहा, इथं पिठी साखर घेतली आहे, हळद घेतली आहे, मीठ घेतलं आहे, मिरची पावडर घेतली आणि इथं जिरे घेतलेत, कुटून घेतलेत जिरे. तर आता आपण हे ईडलिंबू कट करून घेऊया. आतल्या बिया काढून घेऊया आणि ह्याचे छोटे छोट्या फोडी करून घेऊया. आता इथं राहिलेल्या ईडलिंबूच्या आपण सगळ्याच फोडी करून घेऊया. इथं सगळे ईडलिंबू आपण चिरून घेतलेत, फोडी करून घेतल्या. तर आता आपण हा अगोदर मीठ घालूया, मिरची पावडर, जिरे पावडर, हळद घालूया आणि पिठी साखर घालून घेऊया. आता हे आपण मिक्स करून घेऊया. बघा, हे आपलं लोणचं तयार झाले लिंबूचं. तर आता आपण हे एक आठ दहा तास असंच झाकून ठेवूया आणि नंतर भरणीमध्ये भरून घेऊया. बघा, हे लोण ईडलिंबूचं लोणचं मी आठ दहा तास मुरत ठेवलं होतं. आता एका भरणीमध्ये घालून घेऊया.
तर अशा प्रकारे आपलं ईडलिंबूचं लोणचं तयार झाले.